नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 18, 19, 20 जुलै 2025 या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. तर या तारखेला वातावरणात बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पावसाचा जोर वाढतोय. काही भागात जबरदस्त पावसाचा अंदाज असून विजांचा कडकडाट देखील बघायला मिळणार आहे. तर तारखेनुसार थोडक्यात माहिती आणि त्यानंतर जिल्ह्यानुसार सविस्तर महाराष्ट्राचा हवामान अंदाज जाणून घेऊया. तर 18 जुलै 2025 या तारखेला महाराष्ट्रात पावसाची स्थिती, कोकण आणि गोवा मुसळधार पाऊस होण्याची शक्यताही ठिकठिकाणी राहील आणि विजासह पावसाचे प्रमाण जास्त राहील. तर नदी किनारी वसलेल्या भागांमध्ये पूरपरिस्थितीचा इशारा. मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, सोलापूर मध्यम ते जोरदार पाऊस, विशेषतः घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता. मराठवाडा विभागामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, लातूर, परभणी हलका मध्यम पाऊस, काही ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पावसाच्या सरी येऊ शकतात. विदर्भात नागपूर, चंद्रपूर, अकोला बहुतांश भागात मध्यम पावसाची शक्यता. काही ठिकाणी काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह विजांचा इशारा. तर 19 जुलै 2025 या तारखेला महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कसा असेल? तर कोकण विभागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस कायम राहण्याची शक्यता. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना रेड अलर्टची शक्यता. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, कोल्हापूर, नाशिक भागात मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज. मराठवाडा विभागामध्ये पावसाचे प्रमाण वाढण्याची शक्यता. शेतीसाठी फायदेशीर स्थिती राहील. विदर्भामध्ये अकोला, यवतमाळ, गडचिरोली या भागात विजांचा कडकडाट आणि जोरदार पावसाचा इशारा. तर 20 जुलै 2025 या तारखेला कोकण व घाटमाथ्यावर जोरदार पाऊस सुरूच राहील. काही ठिकाणी दरड कोसळण्याचा धोका. पर्यटक क्षेत्रासाठी खबरदारी आवश्यक. मध्य महाराष्ट्रामध्ये उशिरा सकाळ संध्याकाळनंतर पावसाचा जोर थोडासा कमी होईल, परंतु काही ठिकाणी जोरदार सरींची शक्यता. मराठवाडा विभागामध्ये संततधार पावसाची शक्यता. काही ठिकाणी विजांचा कडकडाट होऊ शकतो. विदर्भामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस सुरूच राहील. कृषी कामासाठी अनुकूल वातावरण राहील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रातील वातावरण बदलले असून तापमानाचे प्रमाण देखील वाढले आहे आणि त्यामुळे दमट आणि उष्ण वाऱ्याचे प्रमाण देखील वाढले असून ह्या वाऱ्यामध्ये आर्द्रतेचे प्रमाण वाढले आहे. तर हे वारे काही काही वारे कोकण विभागाकडे आणि दक्षिण भारताकडे दाखल होत असून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे.
तर या सर्व स्थितीचा परिणाम पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह जबरदस्त पावसाचा अंदाज, तर काही भागाकडे हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर या पावसाची स्थिती 18, 19 आणि 20 जुलै 2025 या तारखेला महाराष्ट्राकडे बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. तमिळनाडूच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि भारताचा पूर्व परिसर या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाज हा विदर्भ, मराठवाडा, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, कोकण विभाग या विभागामध्ये जास्त पावसाचा अंदाज असून इतरत्र बहुतांश ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात पावसाची स्थिती ही सावंतवाडी, अंबोली, बंडा, अल्डोना, बेडशी जोरदार पावसाचा अंदाज राहील. उत्तर कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटुरगंजी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याकडे पावसाची स्थिती ही रिओना, जागवी, काणकोण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मडगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. साईगाव, कास्टल रॉक, पडला इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. वास्कोदगामा, बंडोरा, तिक्सा, पणजी, बिचोलियम, अंजुनियम, अल्डोना इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अरोज, बंडा, सावंतवाडी, वेंगुर्ला, महापण, कुडलही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कडेगावलाही मध्यम स्वरूपात राहील. पटेगाव आणि तसेच गारगोटी, वायगणी, पैपकासल, पोंडा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग मध्यम पावसाचा अंदाज राहील. खारेपाटण, गगनबावडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे कोल्हापूर जिल्ह्याकडे दक्षिण भागामध्ये आजरा, नेसरी, आड्डाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, चिकोडी मध्यम हलका राहील. निपाणी, मुरगुड, जैनवाडी, कोल्हापूर, इचलकरंजी, ज्योतिबेल, किनीकोडाली या भागात हलका पाऊस बघायला मिळणार आहे. राधानगरीलाही मध्यम स्वरूपात राहील. परोळा संघ, मलकापूर, कोकणलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच सांगली जिल्ह्याकडे पावसाचा जोर काहीसा वाढलेला असून गोकाक, अलकांगीला मध्यम स्वरूपात राहील. रायबाग, हिडकल, चिकोडी, सल्लगा, शिरगोपी, कुडाची मध्यम पावसाचा अंदाज राहील. मंगसुळी, शिरळ, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळकाटी, किरंगी, अडाली, तिलसंग, कानामोडी, दागलपूर, बिलाजात मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसामध्ये सांगली जिल्ह्याच्या या भागात राहील.
सातारा जिल्ह्याकडे किनी, कोडाली, अष्टा, इस्लामपूर, मेढा, उडाले हलका पाऊस राहील आणि तसेच रामपूर, विटा, खानापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. भुसवली, औंध, वडूज, मायणीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. निंदाल, देवाडी, बराड, शिंगणापूर मध्यम स्वरूपात राहील. लाटे, फलटण, नांदल, लोणात, खंडाळा, अद्राकी, देवरा, मोल इकडे हलका तर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पठाण, अरळ, अरवडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. माकंजन, सरवणा, लोटे, चिपळूण, मारगाव तांबे, हेडवी, गुहागर, दागाव, खेड इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. सागदेव, मेढा, वाई, महाबळेश्वर, मंडणगड, पोलादपूर, माडवर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे कळसी, श्रीवर्धन, दिवेगडला जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे व्याली, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणे, आंबे, कळवण मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, पेण, शिरवळ, खोपोली, कामशेतलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे पुणे जिल्ह्याकडे पावसाचा जोर कमी राहील. मारगाव, जेजुरी, खेटवल्ले, सासवड हलका पाऊस राहील आणि राहू, नार्वे, बोरी इकडे हलक्या सरींचा अंदाज आहे. पुणे, धायरी, लोणी काळभोर, वाघोली, आळंदी, खेड, पाबल, मलठण, कवठे आणि तसेच चाकण, शिंदे या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि सोलापूर जिल्ह्याकडे भिगवण, केटूर, बेगोंडोड हलका पाऊस राहील. बारामती, लुसुंबे इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी, पिलवी, दिघाची, गेडी, चिनके, सांगोळे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा, मारवाडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कुरुळ, सोलापूर तसेच बेलाटी, वळसंग, मुष्टी हलका राहील आणि जामगाव, मंगरुळी, मंद्रुप मध्यम पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, मोल, अंगार हलका पाऊस राहील. करिकम, शेतपल, अंगार, कुरवाडी, अरणगाव, वांगी, केरन, खोंडे, सेल्सिअस, परांडा या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. तसे अहिल्यानगरच्या भागामध्ये जोर कमी राहील. कर्जत, कुलधरण, जामखेड, कडाष्टी तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे, आल्याने, टाकळी, ढोकेश्वर, आळकुटी या भागात हलका पाऊस राहील. आणि धनगरवाडी, शिरळ, माका, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालिकाबन, संगमनेर, अकोला, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा जोर बघायला मिळणार आहे पुढील 3 दिवसामध्ये. तसे मुंबईच्या भागामध्ये कर्जत, कुसर, पेठ, मुरबाड, आंबेगाव जोरदार स्वरूपात राहील. उरण, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, ओमवाडी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. सम्राट, गुंडा, खोटाले, राजूर, आंबेवाडी, खर्डी, वैशाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. परळी, सरवडा, इगतपुरी, मुनगाव, वडवरे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मध्यम पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे वसई विरार, उंबरपाडा, पिलवी, घोडमाल, वाडा, मन्नूर, कुडण, पालघर, बोईसर, वणेगाव, कासकरून हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे नाशिक जिल्ह्याकडे तिरडी, डुबरे, निमगाव, सिन्नर, मंजूर, नाशिक, ओझर हलका पाऊस या भागात राहील. वणी, डोटांबे, चांदवड, कळवण, ओझर या भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे.
उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव हलक्या सरींचा अंदाज या भागात राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडचा काही परिसर आणि अहिल्यानगरचाही बहुतांश परिसर या भागातील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, करकंबला हलका राहील, जोरदार पावसाची शक्यताही मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ या भागात राहील. यलम, चौसाळा, पाटोदा, पात्रूड इकडे मध्यम हलका राहील आणि धारूर जिल्ह्यात मध्यम पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. बोकडा, रेणापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. धाराशिवकडे कळंबकडे जोर कमी राहील, हलका राहील. मासा आणि तारखेला जोरदार स्वरूपात राहील. भूम, पातूर, कडा इकडे हलका पाऊस राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. वेरभंग, पाणेगाव, वार्षिला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तुळजापूर, वडोला, तांदवाडी, नळदुर्ग, ओटी, मुष्टी आणि वेरभंग, सोलापूरचा काही परिसर हलक्या सरींचा अंदाज आहे. जोरदार पावसाचा अंदाजा वडकरी, वलसंग, सल्लागर, आळंदा, होंडाला, उमरगा, घोटाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि लातूर जिल्ह्याकडे औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, उदगीर, मुरकी, रावणकोळा, हाणेगाव, जहकार या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच धाराशिव, कामेगाव, बेमली, औसा, किंतोट, लातूर, रेणापूर, बोकडा मध्यम पावसाचा अंदाज राहील. लातूर रोड, अणुजुग, जळकोट, अहमदपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. देगलूर रोडला जोरदार स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, लोहा, कंधारलाही मध्यम स्वरूपात राहील. गंगाखेड, पालमलाही हलका पाऊस राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूरलाही हलक्या सरींचा अंदाज आहे. पाथरी आणि आष्टीलाही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर भोकर, हिमायतनगर, शिवानी, जेवली मध्यम स्वरूपात राहील. उमरखेड, ढाकणी इकडे मोरचुंदी हलक्या सरींचा अंदाज आहे. हिंगोली, वाशिमलाही ठिकठिकाणी हलक्या सरींचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूरचा काही परिसर, यवतमाळ इकडे बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे बल्लापूर, गजवाली मध्यम स्वरूपात राहील. सोनापूर, शिरपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. घुगस रोड, वणीकायर, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चरवकी इकडे मध्यम स्वरूपात राहील. चिमूर, ब्रह्मपुरीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे वलनी, सिंदेवाही, राजोळी जोरदार स्वरूपात राहील. मूलसावली गडचिरोलीला मध्यम स्वरूपात राहील. चामोर्शी, गोट, आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, पासीवाडा, संद्रा जोरदार पावसाचा अंदाज आहे. गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंगजलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली, मूलसावली, राजोळी, वलनी, सिंदेवाही, चिरमुरा, नाटी चौक आणि धनोरा, मुरमगाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. देसिंग, दिघोरी, कुरखेडा, बालिटोला, कोलेगाव, बोंडगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे देवरी, साखरीटोळा जोरदार स्वरूपात राहील. तिरोडा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तुमसरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, चिखली, मौदा, धर्मापुरी, असोली, कंधारी मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे.
लखनी, साकोली, संग्रहणी, आडायल, गतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटासह राहील. नागपूर जिल्ह्याकडे हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी, धामणा, डोरली, कमलेश्वर हलका पाऊस राहील. वाघोली, पारशिवनी, वनेरा, घोटी, बडीगाव, बिछवा, उमरी, सावरे आणि कुडाली, काटोल, दत्तीवाडा या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.